सध्या गणेश उत्सव सुरू आहे आणि विविध ठिकाणी आपल्याला सुंदर असे देखावे सादर केलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि दरवर्षी शाश्वत परिसरात मुख्य आकर्षण असतं ते म्हणजे मसुरकर कुटुंबियांनी केलेल्या देखाव्याचं. दरवर्षी विविध पारितोषिके त्यांना हे डेकोरेशन केल्यामुळे अ, विविध स्पर्धांमधून भेटत असतात. आता आपण त्यांच्या घरी बघू शकतात, विविध पारितोषिके त्यांना गणेश उत्सव असू देत किंवा इतर काही स्पर्धा असू देत, त्यांनी नेहमीच प्रथम क्रमांक पटकवलेला आपल्याला दिसून येतो. आणि यावर्षी देखील त्यांचा देखावा पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या गणपती बाप्पाला या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपण गणपती बाप्पाचा देखावा या ठिकाणी बघू शकतो. यावर्षी त्यांनी आपल्या मायबोलीचं म्हणजे मराठी भाषेचं महत्त्व पटवून देणाऱ्या गणपती बाप्पाचं या ठिकाणी देखावा सुंदररित्या या ठिकाणी सादर केलेला आहे. तब्बल एक महिना त्यांनी मेहनत करून या ठिकाणी हा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर आहेत, त्यांचा खूप सुंदररित्या या ठिकाणी देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. तसेच जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. या ठिकाणी जे अमर जवान स्मारक आहे ते देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. दरवर्षी असाच वेगवेगळा संदेश देण्याचा प्रयत्न मसुरकर कुटुंबीय या ठिकाणी करत असतं आणि खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती देखील या ठिकाणी पाच दिवसासाठी या ठिकाणी तिची प्रतिष्ठापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण सुविचार या ठिकाणी बघू शकता. मराठी म्हणजे केवळ भाषा नाही, ते आपल्या भावना आणि संस्कृतीची ओळख आहे आणि तीच ओळख कुठेतरी नागरिकांना अजून त्यांच्यात अ, व्हावी याच हाच प्रयत्न मसुरकर कुटुंबियांनी या ठिकाणी केलेला आहे. विशाल मसुरकर आपल्यासोबत असणार आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, दरवर्षी विविध डेकोरेशन तुम्ही करू शकता करू करता, आता मराठी भाषेचं महत्त्व पटवून देणारा गणपती बाप्पाचा देखावा सादर केला.
अ, सर्वप्रथम नमस्कार. आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, ही सजावट संकल्पना येण्यामागचं कारण होतं की आपल्याला मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि त्याच्यानंतर ही संकल्पना आली की यंदाच्या गणेशोत्सवामध्ये आपण ही सजावट करूया म्हणून. आणि मध्यंतरी मराठी भाषा सक्तीसाठी खूप जणांना अ, म्हणजे मारहाण वगैरे करण्यात आली, असे प्रकार घडले. ती जे प्रकरण झाले ती काहीशी खटकण्यासारखी होती, कारण मारहाण करून आपण मराठी भाषा नाही रुजवू शकत. त्याच्यासाठी आपली मराठी भाषेची आपली पाळंमुळं जी आहे, जी खोलवर रुजलेली संस्कृती आहे, ती आपण जाणून घेणं आणि ती मराठी भाषिक म्हणून आपण आपल्यात आत्मसात करणं ते जास्त गरजेचं आहे. तर त्याच अनुषंगाने आपण ही संपूर्ण सजावट करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे संस्कृतीची सांगड घालण्यासाठी आपण हा संपूर्ण हा देखावा केलेला आहे. तर मग मराठी भाषेची उत्क्रांती म्हणजे मराठी भाषा किती हजारो वर्ष जुनी आहे, तर मग ज्ञानेश्वरी हा त्यातला पहिला ग्रंथ. संत ज्ञानेश्वरांचा पण चलचित्र दाखवण्याचा एक लहानसा प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे आपले जे सण उत्सव आहे, जी वारी आज ग्लोबल झाली, जगभर वारी पोचली, ती दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि आपले जेवढेही संत महंत असतील त्यांची विठुराया पली विठुरायाप्रती खूप श्रद्धा आहे आणि ते सगळेच भाऊ, सगळे वारकरी असतील किंवा आपले जे बांधव असतील ते पूर्ण भावूक होऊन विठुरायाच्या चरणी जातात. तर आपण एक विठ्ठल रखुमाईचं एक लहानसं मंदिर साकारलं आहे. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी देखील आपल्या मावळ्यांशी मराठीतच कुठेतरी संवाद साधला असेल आणि तेव्हा आपला हा स्वराज्य घडला, तर तेही आपण दाखवण्याचा हा प्रयत्न केला. त्यामुळे छत्रपती शिवरायांचं आपण हे चित्रीकरण दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे आपली दहीहंडी असेल किंवा गुढीपाडवा हा मराठमोळा वर्षाचा नववर्षाचा सु सुरू होणारा सण, तो आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
केवळ एक महिना तुम्ही मेहनत केली, कसं काय शक्य झालं? कारण जॉब सांभाळून तुम्ही हे सर्व केलेलं आहे, कसं काय शक्य झालं?
नोकरी करताना म्हणजे शनिवार रविवारची सुट्टी असते तेव्हा हा वेळ घरातल्या प्रत्येकाचा हातभार लागतो. म्हणजे आता पुढच्या वर्षी संकल्पना आताच आपल्या डोक्यामध्ये तयार होईल आणि त्याच्यानंतर आपण ही सर्वात सुरुवात केलेली.
म्हणजे एक वर्ष आधी तुमची संकल्पना,
हो, डोक्यात काही ना काही विचार असतो की पुढच्या वर्षी बाप्पाच्या सजावटीत आपण काय दाखवायचं आहे, तर ती संकल्पना डोक्यातच रुजलेली असते आणि जसजसा गणेशोत्सव जवळ येतो तसशी मग ही कागदावरती उतरते. पण यंदा कागदावरती उतरवण्याचाही वेळ नाही मिळाला, आपण डायरेक्टच सुरुवात केली, त्यामुळे काही बऱ्याचशा चुका झाल्या सजावटीच्या पूर्वतयारीमध्ये. मग ते पुन्हा काळ्याचा पांढरा कागद वगैरे ते भरपूर अशा चुकातनं हे झालं, पण सरते शेवटी एक सुंदर छान देखावा आपल्याला बघता आला, त्याचं समाधान मिळत आहे.
एक महिना प्रचंड मेहनत करून आणि जॉब वगैरे सगळं सांभाळून त्यांनी गणपती बाप्पाचा हा सुंदर देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि विशेष मदत त्यांना मिळाली ते म्हणजे त्यांच्या कुटुंबियांची, त्यांचे भाऊ आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत. काय सांगाल, गणपती बाप्पाचा देखावा तुम्ही सादर केलाय, विशेष मेहनत तुमची होती,
स्टार्टिंगपासून मामाने सगळं केलं आहे. आपलं जे पुट्टं सगळं कार्डबोर्डवर केलं आहे, बाकी कशाचा वापर नाही याच्यात. थर्माकोल वगैरे फक्त कार्डबोर्ड आणि बस. ऑगस्टच्या स्टार्टिंगपासून केलं आहे, काम चालू आहे ऑगस्टपासून.
तुम्ही काय सांगाल, कशी मदत केली?
अ, नमस्कार. पहिले अ, आता आम्ही गण गणपती शेवटी बुद्धीची देवता म्हणतात ती. प्रत्येकाला आपल्याला गणपती बाप्पा बुद्धी देतो, आपण काय करायचं आहे. शेवटी तो आपली सेवा आपल्याकडून करून घेतो. त्यामुळे प्रत्येक गोष्टी आपल्याला सुचत जातात, काय करायचं आहे, कुठलं दे देखाव कुठे दाखवायचा आहे. आम्ही शेवटच्या दिवशी म्हणजे गणपती यायच्या आदल्या दिवशी रात्री तीन साडेतीनपर्यंत आम्ही मेहनत घेऊन सगळं हे उभारलं. म्हणजे गणपती बाप्पाची तयारी कुठे अपुरी पडली नाही पाहिजे आणि गणपती बाप्पाने ती आम्हाला शक्ती देऊन ते आम्ही करून घेतलं.
काका, कितवा वर्ष होते?
दहावं वर्ष.
तब्बल दहा वर्ष असा विविध उत्तम असा संदेश देण्याचा प्रयत्न मसुरकर कुटुंब या ठिकाणी करत असतं. मराठी संस्कृतीचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न त्यांनी या डेकोरेशनमधून केलेला आहे आणि विविध पारितोषिके देखील त्यांना या डेकोरेशन माध्यमा डेकोरेशनच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेले आहेत. आता यावर्षी देखील त्यांनी विविध स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. यावर्षी देखील त्यांना अशाच प्रकारचं कुठेतरी पारितोषिक भेटेल यामध्ये शंका नाही. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.